काँग्रेस केवळ मतांसाठी जनतेमध्ये भ्रम पसरवत आहे. संविधान आणि आरक्षणासंदर्भात गैरसमज निर्माण केला जातोय, असं घणाघाती टीकास्त्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोडलं.
आरक्षण रद्द करण्याचा मार्ग आम्हाला मंजूर नाही, पण काँग्रेस मतांसाठी देशात भ्रम निर्माण करीत आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारच्या काळात गेल्या 10 वर्षात आम्ही आरक्षणाला धक्का लावला नाही, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज स्पष्ट केलं. भाजपचे सोलापुरातील उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी मोदी यांची सोमवारी होम मैदानावर सभा झाली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी उपस्थित होते. काँग्रेस आम्ही आरक्षण रद्द करणार असल्याचा भ्रम निर्माण करीत आहे. काँग्रेस दलित, आदिवासी आणि ओबीसींच्या आरक्षणावर घाला घालून ते अल्पसंख्याकांना देत आहेत, असा आरोपही मोदी यांनी यावेळी केला. मोदी यांनी भाषणाची सुरुवात मराठीत केली. सोलापुरात पद्मशाली समाज मोठा आहे याचा संदर्भ घेऊन मोदी यांनी सांगितलं की अहमदाबादला असताना मी आठवड्यातून एकदा तरी पद्मशाली मित्रांच्या घरी भोजनाला जात असे, म्हणजेच मी पद्मशाली घराचं मीठ खाल्लं आहे, त्यामुळे मला गरिबीसाठी काम करण्याची प्रेरणा मिळत आहे.
जो मिल मजदूर थे उसमें हमारे पद्मशाली समाज के लोग बहुत थे और कोई हफ्ता मेरे जीवन में ऐसा नहीं गया होगा कि मुझे किसी न किसी पद्मशाली परिवार ने भोजन न कराया हो। और एक प्रकार से मैं उनका नमक खा करके बड़ा हुआ हूं। और आज मैं जो गरीबों की सेवा कर रहा हूं ना, मैं उनका कर्ज चुका रहा हूं। हमने ओबीसी कमीशन को संवैधानिक दर्जा दिया, मेडिकल की परीक्षा में ओबीसी आरक्षण लागू किया। ये भाजपा है जिसने एससी एसटी के आरक्षण में जो पॉलिटिकल आरक्षण होता है वो हर 10 साल में बढ़ाना होता है। पहले अटल जी की सरकार को मौका मिला था, उन्होंने 10 साल बढ़ाया, फिर मोदी को मौका मिला, हमने भी 10 साल बढ़ाया।
प्रारंभी फडणवीस यांचं भाषण झालं. ही निवडणूक प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते नसून मोदींना देशाचं नेतृत्व पुन्हा देण्यासाठी आहे, कारण विरोधक इतका मोठा देश सांभाळू शकत नाहीत, आता हे स्पष्ट झालं आहे.
बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये ही जी काही लढाई आहे ही राम सातपुते आणि प्रणिती शिंदेतली नाही आहे. ही लढाई माननीय नरेंद्र मोदीजी यांना प्रधानमंत्री बनवायचं आहे की 26 पक्षाची खिचडी, त्या खिचडीला जागा द्यायची आहे, याची खऱ्या अर्थानं ही लढाई आहे. तुम्ही मला सांगा, कोण देशामध्ये प्रधानमंत्री पाहिजे?
कोण प्रधानमंत्री पाहिजे? कोण देश सांभाळू शकतं? बंधू भगिनींनो, देशामध्ये कोविडची महामारी आल्यानंतर तुम्हाला आम्हाला जिवंत ठेवण्याकरता ज्या व्यक्तीने देशाला नेतृत्व दिलं ते मोदीजी आहेत. या देशामध्ये ज्या ज्यावेळी आतंकवादाने आपलं डोकं वर काढलं त्यावेळी घुसून सर्जिकल स्ट्राईक करणारे मोदीजी आहेत.
भर उन्हातही मोदी प्रेमींनी या सभेला मोठी गर्दी केली होती.